हॅलो फ्रेंड्स, आज आपण मूळ संख्येबद्दल पाहणार आहोत. मूळ संख्येलाच आपण prime number असं देखील म्हणतो. तर मूळ संख्येची व्याख्या काय करता येईल पहा. ज्या संख्येला एक व त्याच संख्येने भाग जातो अशा संख्या म्हणजे मूळ संख्या असतात. त्या आणि त्याच संख्येने फक्त भाग जातो, इतर कोणत्याही संख्येने त्याला भाग जात नाही. अशा संख्येला आपण काय म्हणतो? मूळ संख्या असं म्हणतो. ज्या संख्यांना एक व त्याच संख्येने भाग जातो किंवा ज्या संख्या कोणत्याही संख्येच्या पाढ्यात येत नाहीत अशा संख्याला आपण काय म्हणतो? मूळ संख्या असं म्हणतो. For example two, three, five, seven, eleven या काय आहेत? सगळ्या मूळ संख्या आहेत. तर एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही. तर दोन ही एकमेव सममूळ संख्या आहे. दोन काय आहे? एकमेव सममूळ संख्या आहे. बाकी सगळ्या संख्या या विषम आहेत. दोन ही एकमेव सममूळ संख्या आहे. शिवाय दोन ही सर्वात लहान मूळ संख्यासुद्धा आहे. तर एक ते शंभरपर्यंत एकूण आपल्याला किती मूळ संख्या सापडतील? तर पंचवीस मूळ संख्या आहेत. एक ते शंभरपर्यंत किती मूळ संख्या आहेत? पंचवीस मूळ संख्या आहेत. आत्ताच मी तुम्हाला सांगितले की सर्वात लहान मूळ संख्या ही कोणती आहे? तर दोन आहे. दोनचा फरक असणाऱ्या मूळ संख्यांच्या जोड्यांना आपण काय म्हणतो? जोड मूळ संख्या असे म्हणतो. ज्या स दोन सलग असलेल्या मूळ संख्या आहेत त्यांच्यामध्ये फरक किती असतो? दोन असतो. तर असा दोनचा फरक असणाऱ्या मूळ संख्येच्या ज्या जोड्या असतात त्याला आपण काय म्हणू शकतो? जोड मूळ संख्या असं म्हणू शकतो. उदाहरण जर घ्यायचं झालं तर तीन पाच ही काय आहे? जोड मूळ संख्या आहे, कारण पाच आणि तीनमध्ये दोनचा फरक आहे. त्याच्यानंतर पाच सात ही सुद्धा काय आहे? जोड मूळ संख्या आहे, याच्यामध्ये सुद्धा दोनचा फरक आहे. अकरा तेरा ही संख्या जोड मूळ संख्या आहे. अशा एकूण आपल्याला एक ते शंभरपर्यंत आठ जोडमूळ संख्या भेटतील. एक ते शंभरपर्यंत किती जोडमूळ संख्या आहेत? तर आठ जोडमूळ संख्या आहेत. आता एक ते शंभरपर्यंतच्या मूळ संख्या कोणत्या आहेत पहा. एक ते दहामध्ये आहेत दोन, तीन, पाच, सात. तर एक ते दहामध्ये आपल्याला एकूण किती मूळ संख्या सापडतील? तर चार मूळ संख्या सापडतील. त्यानंतर अकरा ते वीसमध्ये कोणत्या मूळ संख्या आहेत पहा. अकरा, तेरा, सतरा, एकोणीस. त्यानंतर एकवीस ते तीसमध्ये आहे तेवीस, एकोणतीस. त्यानंतर एकतीस ते चाळीसमध्ये एकतीस, सदोतीस. त्यानंतर एक्केचाळीस ते पन्नासमध्ये आहेत एक्केचाळीस, त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस. त्यानंतर एकावन्नमध्ये एकावन्न ते साठमध्ये आहेत त्रेपन्न, एकोणसाठ. त्यानंतर एकसष्ट ते सत्तरमध्ये आहेत एकसष्ट आणि सदुसष्ट. त्यानंतर एकाहत्तर ते ऐंशीमध्ये जो मूळ संख्या कोणत्या आहेत? तर एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी. त्यानंतर एक्क्याऐंशी ते नव्वदमध्ये आहेत त्र्याऐंशी आणि एकोणनव्वद. त्यानंतर एक्क्याण्णव ते शंभरमध्ये मूळ संख्या आहेत त्र्याण्णव. ही एकच मूळ संख्या आहे एक्क्याण्णव ते शंभरच्या मध्ये. तर या मूळ संख्या किती किती आहेत हे लक्षात ठेवा. पहिल्या रोमध्ये चार मूळ संख्या आहेत, दुसऱ्या रोमध्ये चार आहेत, त्याच्यानंतर दोन आहेत, त्याच्यानंतर दोन आहेत, त्याच्यानंतर तीन आहेत. हे मी कशासाठी सांगत आहे तर या मूळ संख्या किती आहेत हे जर का तुमच्या लक्षात राहिलं तर तुम्हाला याच्यावर विचारलेले प्रश्न सोडवायला मदत होईल. कारण जनरली परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो की एक ते पन्नासमध्ये किती मूळ संख्या आहेत किंवा एक ते शंभरमध्ये किती मूळ संख्या आहेत किंवा त्या मूळ संख्यांची बेरीज किती आहे, अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला जोड मूळ संख्येवरती किंवा मूळ संख्येवरती विचारले जातात. तर मूळ संख्या लक्षात ठेवण्यासाठी आपण हे त्या नंबरवरून सूत्र बनवू शकतो. चार चार दोन दोन तीन दोन दोन तीन दोन एक हा जो नंबर आहे हा नंबर जर का तुम्ही लक्षात ठेवला तर तुम्हाला जोड मूळ संख्या किंवा मूळ संख्यांची बेरीज वगैरे काढ काढण्यासाठी मदत होईल आणि लवकर तुम्ही यावरचे प्रॉब्लेम सॉल्व करू शकता. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त स्टुडंटपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा, जेणेकरून की मला अशाच व्हिडिओज बनवण्यासाठी प्रेरणा मिळेल. सो माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.